तर फायनली आज तो दिवस आलेला आहे ज्या दिवसाची गेल्या मी चार वर्षापासून वाट बघत होते. जेव्हा मी माझं दोन हजार वीसच्या एंडिंगला माझा यूट्यूबचा जर्नी स्टार्ट केली होती, त्यावेळेसपासून मी ह्या गोष्टीची वाट बघत होते की कधीतरी अचिव्हमेंट मिळेलच. मात्र कधी मिळेल हे माहिती नव्हतं. पण माझी फ्रेंड, मी आणि माझे भरपूर सारे असे जे मला मोटिवेट करायची ही लोकं होती, जे मला म्हणायचे की नम्रता नाही, तू करू शकतेस, तू करू शकतेस. पण मोटिवेशन गरजेचं आहे प्रत्येक फील्डमध्ये, परंतु ज्यावेळेस आपण एखादं काम करतो आणि त्याचं ॲप्रिशिएशन त्या समोरच्या व्यक्तीकडनं आपल्याला मिळतं, ते खूप महत्त्वाचं असतं. जे म्हणजे तुम्ही माझी ऑडियन्स, ज्यांनी मला हे सगळं अचीव करण्यासाठी हेल्प केली, मला सपोर्ट केला, मला ज्या ज्यावेळी मी खूप अशी लो फील करत होते त्या त्यावेळी तुम्ही असे मोठे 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 कमेंट्स करून मला मोटिवेट फील केलं. आणि मला माहिती आहे की मी गेले काही दिवस ॲक्टिव्ह नाही आहे, त्याबद्दल मी खरंच क्षमा मागते. परंतु लवकरच आपण पुन्हा एक वेळा एकदम छान रिस्टार्ट करूया. काही गोष्टी चालू आहे मागे पुढं, त्यामुळं मला होत नाही ॲक्टिव्ह व्हायला. परंतु ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायला खूप आनंद होत आहे, कारण हे माझ्याकडं अवॉर्ड आहे जस्ट because तुम्ही माझ्याशी जुळलेले आहात. जर तुम्ही नसता तर हे माझ्या हातात अजिबात नसतं. प्रत्येक यूट्यूबरसाठी हा दिवस खरंच खूप मोठा असतो की त्याला हे सिल्वर प्ले बटन मिळावं. लिटरली मी कधीच अपेक्षा केली नव्हती की इतक्या लवकर मला मिळेल. <laughs> खरंच thank you so much. आणि आता मला हे ओपन करायचं आहे, पण खरं तर खूपच हार्टबीट असे वाढले, because मला खरंच अजूनही विश्वास होत नाही की हे माझ्या हातात आहे. <laughs> Literally thank you, thank you so much. तुम्ही सर्वांनी मला इतका सपोर्ट केला. आणि अजून एक किस्सा आहे मला तुम्हाला शेअर करायचा आहे. मला अजिबात असं इमोशनल गोष्टी शेअर करायच्या नाही आहे. बऱ्याच गोष्टी मी ह्या आधी शेअर केल्या तुमच्याबरोबर. <laughs> सो मंडळी, फायनली माझ्या हातामध्ये आहे माझा यूट्यूब क्रिएटर अवॉर्ड, म्हणजे silver play button. This is so amazing feeling. म्हणजे लिटरली मी इतकं प्राऊड फील करते ना. <laughs> मी अजूनही ओपन केलं नाही. याला येऊन जवळपास आठ ते दहा दिवस झाले आणि मला याला घेऊन यायचं होतं गंगेवरती आणि त्र्यंबकेश्वरला सुद्धा घेऊन जायचं होतं, पण त्र्यंबकेश्वरला तर काही जमलं नाही. आणि मी प्रॉमिस केलाय देवाला, जोपर्यंत मी ह्याला त्र्यंबकेश्वरला घेऊन येणार नाहीये तोपर्यंत मी हे माझ्या घरामध्ये लावणार नाहीये. सो बघू आता मला कधी जायला मिळते. मी खरंच ग्रो करावं हे माझ्या वडिलांची प्रामाणिकपणे इच्छा होती आणि पाच सहा मे दोन हजार चोवीसला गेले होते आणि म्हणजे देवाघरी गेले.
त्यानंतर विदिन अ इयर फक्त माझे पंचवीस हजार सबस्क्रायबर होते आणि अक्षरशः पप्पांचं वर्षश्राद्ध यायच्या आत मला हे मिळालं, कारण माझ्या पप्पांची ब्लेसिंग होती आणि तुमचा सपोर्टही. पप्पांची ब्लेसिंग आणि तुमचा सपोर्ट, पप्पांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जो सपोर्ट केला, खरंच खूप म्हणजे मनापासून मी तुमचा आभार व्यक्त करते. आणि असे खूप लोक आहेत पाठीमागे माझ्या पिलर म्हणून जे उभे आहेत, ज्यांच्यामुळे आज मी हे सगळं करू शकते आणि तुमचा सपोर्ट नसता तर खरंच हे सगळं काही शक्य नव्हतं. तर चला फायनली आपण हे ओपन करूया. मी अजिबात ट्रान्झॅक्शन वगैरे काही टाकणार नाही, कॅमेरा जवळ घ्यायला कोणी नाही, कारण माझ्या हातामध्ये माझा रिमोट आहे ज्यामुळे मी शूट करते. तर <laughs> चला ओपन करूया फायनली. <laughs> मला अक्षरशः कळत नाहीये हे कुठून ओपन होणार आहे. करू finally. <laughs> This is so amazing. खूप सुंदर आहे हे, खूप सुंदर आहे. मला रडायचं नाही, अजिबात रडायचं नाहीये मला. Thank you so much. हे सगळं शक्य झालं तुमच्यामुळं, नाहीतर हे खरंच शक्य नव्हतं. Thank you, thank you so much. आणि अवॉर्ड बरोबर खूप छान छान असं मोटिवेशन मिळाला मिळालेलं आहे, ज्यामध्ये लिहिलं आहे की <laughs> खूप सुंदर असं लेटर त्यांनी पाठवलं आहे. Do you remember your first subscriber, your hundred subscriber, your one thousand subscriber. खरंच मला माझे सगळे सबस्क्रायबर्सचे नाव आत्ता तर सांगता येणार नाही, पण मला प्रत्येकांचे नोटिफिकेशन येतात आणि मी प्रत्येकांचे नावं वाचते. आणि खरं सांगते, ह्या सगळ्या गोष्टीचा श्रेय फक्त आणि फक्त तुम्हाला जातो, त्याशिवाय हे शक्य नव्हतं. तर मला माहिती नाही हे मी कधी माझ्या घरामध्ये लावेल, कारण मला पहिला ह्याला घेऊन जायचं आहे त्र्यंबकेश्वरला आणि त्यानंतरच मी माझ्या घरी लावणार आहे. मला आता जमलं नाही जाण्यासाठी, परंतु लवकरच मी जाईल. आणि मंडळी, फक्त एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून की जसा सपोर्ट तुम्ही मला आधी केला तसाच सपोर्ट मला तुम्ही कायम करत राहा.
काही चूकभूक होत असेल तर प्लीज क्षमा करा. आणि अजून आपण एक नवीन गोष्ट चालू करणार आहोत, कारण आपले वन लॅक फॉलोअर्स पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त आपण एक छानशी वेगळी जर्नी स्टार्ट करणार आहोत, travel and food vlog start करणार आहोत. तर त्याचे अपडेट्स पण मी तुम्हाला लवकरच देईल. लवकरच आपलं एक नवीन चॅनल ओपन होईल किंवा सेम चॅनलवर पण राहील, परंतु मला असं वाटतं की पर्टिक्युलर एक वेगळं चॅनल ओपन करणं खूप गरजेचं आहे. तर चलो ठीक आहे, ठेवते मी. And once again thank you so much, thank you. हां, तर मंडळी, माझं सिल्वर प्ले बटन ओपनिंगचा व्हिडिओ तर तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला माझे पप्पा काय बोलतात ते दाखवायचं आहे. गेल्या एक वर्षापूर्वी, एक ते दीड वर्षापूर्वी पप्पांनी हात जोडून रिक्वेस्ट केली होती माझ्या फॉलोअर्सला की नम्रताला सपोर्ट करा हे ते, पण मी कधीच तो व्हिडिओ पोस्ट केला नाही, कारण मला माहिती होतं की जर मी हा व्हिडिओ पोस्ट केला तर लोकं मला म्हणतील की सिम्पती गेन करण्यासाठी हा व्हिडिओ टाकते आहे. तर मी ठरवलं होतं ज्या दिवशी खरं पप्पांची इच्छा पूर्ण होणार आहे त्या दिवशी मी तो व्हिडिओ शेअर करेल आणि तो व्हिडिओ मी आता शेअर करते. कदाचित पप्पांचं बोलणं तुम्हाला नाही समजणार, परंतु खाली मी टेक्स्टमध्ये लिहेल ते तुम्ही नक्की वाचा. चलो, <laughs> thank you. पप्पा चहा गरमा गरम. हम्म. पप्पा कसा झालाय चहा?
हीच नवीन चॅनलवर, त्या नवीन चॅनलवर माझी स्वतःची मुलगी नम्रता गोरे,
नम्रता पवार आहे पप्पा, मी आता गोरे नाही राहिले.
नम्रता पवार ही आज सध्या उपस्थित आहे
<laughs>
आणि तिला खूप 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 मदतीची गरज होती.
इकडे बघा, इकडे बघा.
तिला दृष्टीच्या आडमध्ये दृष्टीच्या आडमध्ये तिला खूप जरूरत आहे. आणि पडद्याच्या आडमध्ये काही गोष्टी अशा बी आहेत की ते काही पाहता येतात, काही सांगता येतात, काही दिसतात.
Thank you, thank you so much, thank you, thank you, thank you, thank you.